तर सुप्रभात मित्रांनो, सकाळचे आता वाजलेले आहेत बरोबर साडेसहा. मित्रांनो, मुंबईच्या जवळ आहे ना, जर तुम्हाला एक शॉर्ट राईड करायचं ठिकाण हवं असेल आणि गर्दीपासून सुद्धा वाचायचं असेल तर हे पेनमधलं ठिकाण तुम्ही नक्कीच केलं पाहिजे. हो बरोबर, मी करतोय कासमाळ पेनमधील. आणि हे समोर काय बघतोय मी, ट्रॅफिक. अरे रे रे रे, सकाळी सकाळी ट्रॅफिक. पुढे टँकर बंद पडला एक डंपर, त्याच्यामुळे ट्रॅफिक झालं. लास्ट राईड केली होती ताम्हिणी घाट आणि त्याच्यानंतर बरोबर एक महिन्यांनी आता ही राईड करतोय मी. राईड म्हणजे शॉर्ट राईड बोलू शकता तुम्ही. आता हा जो सेटअप मी केलाय ना, हा थोडासा असा आगळा वेगळा वाटत असेल, कारण ही जी स्क्रीन होती ना ती माझी इकडे होती, मग ती आता ॲडजस्ट करून मी इकडे लावली आणि मोबाईल होल्डर या साईडला होतं ते मी इकडे लावलं आहे. मला भरपूर जण कमेंट करून बोलले की दादा ही स्क्रीन आहे ना, त्याच्यामुळे समोरचा व्ह्यू दिसत नाही. तर बोललो चला स्क्रीन तुमच्यासाठी काढून टाकू आणि दुसऱ्या जागेवर लावू. सो बघा असा काहीतरी सेटअप आहे, चढता क्रम झालाय असा. <laughs> ऊन पावसाचा खेळ हा नक्की काय होतोय समजत नाही. पाठी आता एवढे रस्ते भिजलेले होते ना की लिटरली असं वाटत होतं की किती मोठा पाऊस येऊन गेला. पण आता या ठिकाणी बघा ना, एकदम कोरडं पडलं एकदम. और अल्टो केटन चालली आहे ना, तिच्या पाठी बघा श्री स्वामी समर्थ लिहिलंय आणि स्वामींचं असं चित्र बनवलंय. मी कोणत्या पण राईडला जातो ना, मला अशी एखादी गाडी दिसतेच की ज्याच्या पाठी स्वामींचं चित्र आहे किंवा श्री स्वामी समर्थ लिहिलंय. दिवसाची सुरुवात एक अशी पॉझिटिव्ह वाईब्सने होते आणि स्वामींच्या दर्शनाने होते. अजून काय पाहिजे. शनिवार रविवार मिळाला ना की मग रायडर्स लोक घरात बसत नाहीत, आणि स्पेशली पावसात तरी. आता कळंबोली सर्कलला आपले रायडर्स आपल्याला भेटतील, सो त्यांना भेटू आणि पेणच्या दिशेने आपण राईड कंटिन्यू करू. आता त्या साईडला एक वॉटरफॉल आहे कासमाळचा आणि व्याघ्रेश्वर करून मंदिर आहे, ते आज आपण एक्सप्लोअर करणार आहे आणि त्याचं दर्शन आपण घेणार आहे. एक दोन तीन चार पाच सहा बाईक आलेल्या आहेत. काय बोलता, किती वाजता आलात? किती वाजता आलात?
थांबून लगेच
हे लोक येत आहेत पाठून.
तर आता पोचलोय जे एन पी टीच्या सर्कलला, कळंबोली सर्कलला, आणि आपले रायडर्स या ठिकाणी आहेत आणि अजून सुद्धा येत आहेत, त्याच्यामुळे थोडा थांबलोय. बघूया आता कोण कोण येत आहे. गौरव प्रीती बाकी आहे, संदीप दा बाकी आहे, श्रेयस बाकी आहे, अजून तीन रायडर आपले बाकी आहेत. आणि क्लायमेट बघा कसं झालंय, पाऊस पडायच्या एकदम कगारवर आहे. पाठी मला असं वाटलं मस्तपैकी पाऊस येईल आणि मी मस्तपैकी रेन लायनर्स वगैरे घातले आणि सालाबाद प्रमाणे पावसाने हजेरी नाही लावली, पोपट झालेला आहे. पण ठीक आहे, जाऊ दे, घालून ठेवलेलं बरं, कारण पुढे पाऊस आपल्याला भेटू शकतो, तर त्याच्यामुळे आधीच घालून ठेवलेलं बरं. आपला स्पॉट आहे हा ठरल्याप्रमाणे नेहमीप्रमाणे इकडेच आपण भेटतो या कळंबोली सर्कलला. तामिनी घाटाच्या नंतर आता भेटतोय, कसं वाटतंय? बा, हा तर बाबा महाबळेश्वरवरनं डायरेक्ट आता जॉईन झालाय. आता काय
नंतर एक महिना दहा दिवस झाले.
थांबा थांबा थांबा, काय बोलता?
तामिनी नंतर एक महिना दहा दिवस झालेत. आम्ही रोज वाट बघतो की नेक्स्ट राईड कधी असेल. तो दिवस आज उजळलाय आणि तामिनी सारखी आता पुन्हा आम्ही मजा करणार आहे प्रज्वल बरोबर.
बाय the way सगळ्यांना हॅपी फ्रेंडशिप डे. जेवढे आपण आले आज हॅपी फ्रेंडशिप डे आहे आज. आणि साहिल बाबा डायरेक्ट कोकण कोस्टलवर आता आत्ता जॉईन झालाय. ते one day ride होऊन जाऊ द्यात फोटो. ए मी पण मी पण मी पण अजून पुढे.
फोटो कोण काढतो?
चला तर आता ऑलमोस्ट सगळे रायडर्स आलेले आहेत आणि आता निघूया आता इथून, कारण जास्त वेळ नको घालूया, कारण नंतर मग परत ऊन आला तर परत कंटाळा येईल. मला असं वाटत नाही ऊन येणार आहे, कारण पूर्णपणे असं ढगाळ वातावरण झालं आणि पावसाचे चिन्ह दिसत आहेत. बघूया आता पुढे कसा पाऊस भेटतोय. चला तर आता राईडला आपल्या सुरुवात झालेली आहे आणि सर्व रायडर्स आता आपल्याला जॉईन झाले आहेत आणि आपण थेट निघालोय कासमाळच्या दिशेने. खूप गरम होतंय यार, असं वाटलेलं पाऊस भेटेल पण पावसाचं काही चिन्ह दिसत नाही मला इकडे. आणि हे सगळे रेन लायनर घातल्यावर आहे ना आतमध्ये व्हेंटिलेशन पण होत नाही. आणि कासमाळ आता मला इथून हार्डली पन्नास किलोमीटर दाखवत आहे. बस बहुतेक आपण दीड तासात पोहोचून जाऊ. रस्त्याचं काम चालू आहे, रस्ते बघा, एक रस्ता वरती एक रस्ता खालती. टेक्नॉलॉजी या हाई रेल्वेचे ट्रॅक कसे बदलतात तसे रस्ते बदलत आहेत इकडे. सो आता आपण झालो आहोत कनेक्ट मुंबई गोवा महामार्गाला, म्हणजेच एन एच सिक्स्टी सिक्सला. बाबा आता गणपतीला किती जण गावी जातील बघा, फक्त हा रोड पूर्ण चक्काजाम होऊन जातो या रोडला. आता आहे ना पोटात कावळे ओरडायला सुरुवात झाली आहे. अमित दादा पुढे लीड करतोय, तर बघूया आता तो कोणता हॉटेल सजेस्ट करतोय. तर तो बोलला की मला हॉटेल माहीत आहे एक चांगलं, की जिथे आपण मस्त बसून नाश्ता करू शकतो. तसं बघायला गेलं तर आपल्या मुंबई गोवा हायवेवरती बरेच हॉटेल आहेत, म्हणजे हॉटेलचं कुठलं टेन्शन नाही असं. पण बघूया आता तो स्पेशली बोलतोय कोणतं, तर आपण त्याला फॉलो करूया गप्पा. पण यावेळी आपल्याला दुर्दैवाने गणपतीला कोकणात जाता येणार नाहीये, कारण लगेच गणपती गेल्या गेल्या आपली लडाख राईड आहे. तर आता सो लडाख राईडवर फोकस करायचं आहे आणि त्याच्यासाठी सुट्ट्यासुद्धा राखून ठेवलेल्या आहेत मी. तर गणपतीला काय मुंबईतूनच आपण नमन करूया गावच्या गणपतीला.
आणि काय लडाखची प्रिपरेशन चालू करूया. अरे त्रैमूर्ती स्नॅक्स कर्नाळाच्या थोड्या आधीच आहे. बाप रे, इकडे गर्दी बघा किती आहे भाई. इकडे बसायला मिळेल? सर्व बायकर्स मला असं वाटतं इथेच थांबलेत. गर्दी वाटते रे मला. मिळेल काय बसायला? एकदा कसा चहा कसा आहे टेस्ट कर. कडक कडक आहे. कासमाळ आहे ना इथून फक्त आता जसं मगाशी बोललो अर्ध्या तासावर दाखवतोय तीस किलोमीटरवर. अर्ध्या पाऊण तासात पोचू आपण. आणि आता ऊन बघा, पावसाची काही चिन्ह नाही तिथे. जर आपण निघताना असं वाटलेलं आता धोधो कोसळेल म्हणून सगळं जॅकेट विकेट घातलं आणि पाऊसच नाही नंतर. चला तर पुन्हा आता मोटो व्लॉगिंग सेटअपमध्ये येतो आणि आता पुन्हा आपण राईड कंटिन्यू करूया थेट कासमाळच्या दिशेने. मस्त मजा आली, मस्त नाश्ता होता. ला ह्या रस्त्याला लागलो ना की कोकणातली आठवण येते यार. असं मन करतं की चला खेचत जाऊ आता सरळ गावीच जाऊ. काय करणार, बट ठीक आहे. ते बोलतात ना, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. शेवटी गणपती गेल्यावरती लडाख राईड आहे आपली यार. आपल्या मुंबईपासून आहे ना शंभर ते एकशे वीस किलोमीटरच्या अंतराच्या आतमध्ये आहे ना असे खूप सारे लोकेशन आहेत की अजूनही लोकांना जे माहीत नाहीत. लोकांना फक्त एवढंच माहीत आहे की लोणावळ्याला जायचं आहे, तामिनी घाटात जायचं आहे, बस एवढेच लोकेशन माहिती आहे. पण काय काय अशी पण ठिकाणं आहेत की जो अजून लोकांना माहिती नाहीत. तर त्यातलंच हे आता कासमाळ. फक्त तुम्ही अशा लोकेशन्सवर जाल ना तर फक्त एक काळजी घ्या, कचरा करू नका आणि त्या जागेचं पावित्र्य राखा बस. तुझ्या कृपेने दिन उजळे हा, तुझ्या कृपेने दिन उजळे हा, येई तव भजना वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना. आता काही दिवसातच हे स्वर आपल्याला कोकणात ऐकायला मिळतील. काकी काय विकतायत? दोडका, दोडका आणि काकडी. ह्या ज्या भाज्या असतात ना त्या खूप फ्रेश असतात हा. त्या रस्त्याच्या बाजूला अशा विकतात ना या बायका. तो आता पेणमध्ये आपण पोचलोय आणि आता आपण मुंबई गोवा महामार्गाला बाय बाय करतोय आणि आता आपण जातो आहोत पेण कासमाळच्या दिशेने. आता इथून कासमाळ मला चौदा किलोमीटर दाखवत आहे. पेणकरांनो, तुमच्या शहरात आलोय आपण. बरोबर, गाव तर बोलू नाही शकत आता. पेण पण व्यवस्थित एकदम पूर्ण प्रॉपर शहर झालंय. हा उलटा काय येतोय भाई? काय आता हे लोक उलटे का जात आहेत? एक गाडी दिसत नाही मला, सगळे पार्किंग. असं वाटतं रस्ता नाही, पार्किंग आहे.
आले सगळे? सो आता आपण बोरगावला पोचलो आणि ही बोरगावची शाळा आहे. बोरगावची शाळा तुम्हाला लागली ना की दोन फाटे फुटतात. आम्ही आता इथे खाली गेलेलो, वाट चुकलेलो, पण हा रोड जातो कासमाळला, तर तुम्ही लेफ्ट न घेता राईट घ्या. चला आले ना सगळे? या ठिकाणी जाणारा जो रस्ता आहे ना तो थोडा असा ऑफ रोड आहे. I hope की वरती जो घाट रस्ता आहे तो चांगला मिळेल आम्हाला. भाई आपल्या गाडीचा लो अँड टॉर्क मस्त आहे. तिसऱ्या गिअरवर पण गाडी बघा ना काय चढते यार. तर चला कासमाळच्या घाटाला आता सुरुवात झाली आहे. मध्ये मध्ये बघा कसे खड्डे आहेत बघा, फक्त तेव्हा सांभाळून फक्त बस. समोरून जर गाडी मोठी जर आली ना तर या चढावरती साईडला थांबणं खूप डिफिकल्ट होऊन जाईल. आता इथे राईट साईडला आहे ना एक शिव मंदिर आहे, तिकडे आपण थांबूया, मस्त शंकराचं दर्शन घेऊया. बाकी लोकेशन हाय सही यार, काय पण बोला. हा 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 what a beautiful view यार, काय व्ह्यू वाटतंय यार समोर, एक नंबर. प्लॉट विक्री चालू आहे लिहिलंय. अरे कशाला विकताय बाबा, थांबा हा स्पॉट जरा ट्रेंडिंगला आहे उद्या, मग बघा कशी या जागेला व्हॅल्यू येते. तुम्ही जर इथे स्वतःची गाडी घेऊन नाही येत असाल ना ते बघा ह्या अशा ऑटो आहेत ज्या तुम्हाला वरती सोडतील धबधब्याजवळ किंवा व्याघ्रेश्वर मंदिराजवळ, पेणमधून तुम्हाला त्या मिळतील. पूर्ण स्टीफ चढण आहे भाई, हा थांबला नाही पाहिजे आता. चढ चढ बाबा, चढ चढ चढ, थांबू नकोस. शी यार, ह्याने पिकअप तोडला माझा यार. चल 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 भावा चल. इथे एक काम करूया, इथे मस्तपैकी गाड्या लावूया आणि या मंदिरात जाऊया. ते मंदिर करूया पाठचं, मस्त मंदिर आहे ते. ड्रोन शॉट घेऊया तिकडे. हां इथे साईडला लावा ना दाबून गाड्या.
हे ही हा काय प्रकार आहे पण, हा प्रकार काय आहे नक्की भाई?
पाच मिनिटं पॉवर नॅप घे.
पण ह्याने किती सोमवार ठेवलेत?
अरे झोपते.
अरे
नास्तिक आस्तिक कधी झाला?
हा ए नम पार्वती पते हर हर महादेव. तर चला शिव मंदिराचं दर्शन घेऊन आता आपण पुन्हा हाच रस्ता. ये स्पीड ब्रेकर भाई. अरे इथे जिम पण आहे ब, व्यायामशाळा विराणी बोरगाव. अरे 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 चिखल चिखल चिखल. आयला हा चिखल बघितला ना, <laughs> हा राजमाची आठवते यार. काय सुंदर लोकेशन आहे यार, एकदम मुंबईपासून जवळ पण आणि निसर्गाच्या सानिध्यात पण. ए कुठे कुठे? हा इथे बरोबर. <laughs> तर वर गेलो असतो फार्म हाऊसला. कासमाळच्या आता त्या कवी रोड्सना आता सुरुवात झालेली आहे. पण काही पण बोला, जसं तुम्ही बोरगाव सोडाल ना पुढे रस्ते बघा, एक नंबर रस्ते आहेत आणि फुल असे एकदम कर्वी रोड आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला कॉर्नरिंग करायला खूप मजा येईल आणि फुल स्टीफ चढणं आहे ती बघा अशी. एक नंबर यार, एक नंबर, मजा आली. केवढं चढण आहे बघा. आता हे गोप्रोमध्ये तुम्हाला दिसणार नाही, पण हे लिटरली एकदम असं एकदम वरती आहे. ऑफबीट लोकेशन आहे, जास्त कोणाला माहिती सुद्धा नाही आहे. सुपर्ब यार. एक चांगलं केलं आहे, इकडे रेलिंग लावली आहे. हे बघा मोस्ट ऑफ बायकर्स जाऊन आलेले आहेत. सुपर्ब यार, काय व्ह्यू आहे यार, एक नंबर, मजा आली यार.
आता मी अशा लोकेशनला आलो आहे ना की जिथून खाली गाडी घेऊन जाणं ना मला जरा रिस्क वाटते, कारण थोडासाच पॅच आहे हा, पण खूपच खडबडी आहे. गाडीचा आपला वेट पण जास्त आहे, सो थोडा भीती वाटते खाली घेऊन गेलो असतो नाही तर. मित्रांनो, माझी एस डी ॲडव्हेंचर मी वरतीच ठेवली आणि इथे खालपर्यंत कोणतरी बुलेट घेऊन आलाय. भाई कसा काय, ऍक्टिवा पण आलात भाई, गाववाल्यांचा नाद नाही बाबा. हर हर व्याघ्रेश्वर, आई वरदायिनी देवीच्या आता जवळ आपण आलोय मंदिराजवळ. व्याघ्रेश्वर मंदिराचं तर दर्शन आता आपण घेतलं आणि व्याघ्रेश्वर मंदिराच्या इथूनच जायला ना एक खाली अशी वाट आहे, तर तिकडे ना असं म्हणजे गोमुख आहे आणि त्याच्यातून झरे वाहत आहेत. खूप सुंदर लोकेशन आहे ते. वरून मस्त डोंगरातून असं पाणी वाहत येत आहे खळखळ खळखळ, आणि त्या साईडला तिकडे ते पूर्ण पडतंय पाणी आणि खाली धबधबा बनतोय. जबरदस्त लोकेशन आहे, एकदम शांत वातावरण आहे. अशा खाली पायऱ्या उतरून जाव्या लागतात. जबरदस्त आहे, पीसफुल आहे एकदम. इथे येऊन मेडिटेशन तुम्ही कराल ना, खूप एक आत्मिक समाधान मिळेल तुम्हाला. व्याघ्रेश्वर मंदिराच्या बॅक साईडने वॉटरफॉलच्या पायथ्याशी जायला ही बघा अशी काहीतरी वाट आहे, पण ही वाट आहे ना जरा स्टीफ आहे. तुम्ही जर येत असाल तर प्रॉपर चांगल्या ग्रीपचे शूज घालून या. स्लीपर वगैरे घालून येत असाल तर थोडं बी केअरफुल.
हो हो.
हा बघा त्या साईडला दिसतोय.
आता आम्ही डाऊन ट्रेक करत खाली जातोय तसं.
तर फायनली आता आपण धबधब्याजवळ पोहोचलेलो आहे आणि केवढा फोर्स आहे बघा, जबरदस्त लोकेशन आहे. निसर्गाचा आस्वाद घ्या. आता मस्तपैकी तुम्ही वरून आहे ना ह्या कासमाळ धबधब्याचे आहे ना ड्रोन शॉट तुम्ही एन्जॉय करा.
आताच तुम्ही कासमाळ धबधब्याचे ड्रोन शॉट तुम्ही पाहिलात आणि व्याघ्रेश्वर मंदिर तुम्ही पाहिलात. मुंबईवरून जर तुम्ही शॉर्ट राईडचा प्लॅन करत असाल यायचा या ठिकाणी, तर एकदम बेस्ट हे लोकेशन आहे. जबरदस्त व्ह्यू आहे, जिकडे तिकडे नुसता निसर्गच दिसेल आणि जबरदस्त धमाल आली, खूप मजा आली. ठीक आहे, जर तुम्ही येत असाल तर शॉर्ट राईडसाठी सगळ्यात बेस्ट हे लोकेशन आहे. पण एवढं लक्षात ठेवा, इथे येत असाल तर कचरा करू नका, इकडचे इकडच्या ज्या निसर्गाचं आहे ते पावित्र्य राखा. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. हे काय यायचा प्लॅन आहे की नाही प्रीती? घरी जायचा प्लॅन आहे की नाही? <laughs> तिकडे बाईक घेऊन गेले ते बघा, आणि काय काय कलाकार तर इथे बाईक घेऊन गेलेले. सही लोकेशन आहे पण एक नंबर.